नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. नाद वर्दी सिरीजचा जो काही पुढचा भाग आहे, जवळपास तेविसावा भाग आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूयात. व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे, शेवटपर्यंत तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे. आणि जे विद्यार्थी नवीन असतील, आपल्या ह्या चॅनलला पहिल्यांदा आले असतील, त्यांनी ह्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक नक्की करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरायचं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची खुशखबर अशी आहे की येत्या रविवारी म्हणजे चोवीस नोव्हेंबरला जो काय तुमचं जी केचं विश्लेषण होणार आहे, एक मॅरेथॉन, नॉनस्टॉप मॅरेथॉन आपण खूप वेळेस याच्यापूर्वी भरपूर घेतलेले आहेत आपण, आणि मी तुमच्यासाठी परत एकदा एक आणखीन एक मॅरेथॉन घेऊन आलेलो आहे येत्या रविवारी. ज्या मॅरेथॉनची जी काही लिंक आहे ती कमेंट बॉक्समध्ये आहे खाली किंवा चॅट बॉक्समध्ये पिन करून दिला आहे, त्याला एकदा क्लिक करा, नक्कीच तुम्ही घ्यायचं आहे. किंवा आपल्या व्हॉट्सअप चॅनलवरती किंवा टेलिग्राम चॅनलवरती पण याची लिंक तुम्हाला भेटून जाईल. ओके, नॉनस्टॉप मॅरेथॉन सकाळी दहा वाजता बघायला विसरायचं नाही. पाच तास, सहा तास किंवा सात तास, आठ तास जेवढा वेळ चालेल तेवढा वेळ हे तुमचं मॅरेथॉन मी घेणार आहे. जी केचे असे प्रश्न घेणार आहे जे संभाव्य प्रश्न संभाव्य प्रश्न असतील, जे येणाऱ्या प्रत्येक पेपरसाठी मुंबईसाठी खास करून ही मॅरेथॉन राहणार आहे. ओके, चला, आणि जे आपलं डेली करंट अफेअर्सची बॅच आहे, ही जर बॅच कोणी घेतली नसेल तर जरूर घ्या. आणि या बॅचचा फायदा हजारो मुलं घेत आहेत, तुम्ही देखील त्या बॅचपासून वंचित राहायचं नाही. जी के एन जी एस खूप छान पद्धतीने तुमची तयारी होऊन जाईल. ज्यामुळे आपलं जे काही अनुभव स्टडीचं राजगुरू नावाचं एक पुस्तक आहे, तो राजगुरू पुस्तक जर घेतला नसाल तर एकदा जरूर तुम्ही घ्यायचं आहे राजगुरू नावाचं पुस्तक. आणि या राजगुरू नावाचं पुस्तकाचं तुम्हाला अगोदर डेमो बघा या नंबरवरती, जो सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस शहाऐंशी नंबर आहे, या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा आणि तुम्हाला डेमो पाठवून देतो. डेमो बघा, आवडला तर पुस्तक नक्कीच घेऊ शकता. किंवा तुम्ही या ठिकाणी ह्या पुस्तकाचं का अनुक्रमणिका आहे हे देखील अनुक्रमणिका नक्कीच तुम्ही बघून घेऊ शकता. आणि प्रत्येक प्रश्न या ठिकाणी तुम्हाला म्हणजे अनुक्रमणिका बघता क्षणी तुम्ही पुस्तक घ्यावं असंच हे अनुक्रमणिका आहे. ठीक आहे, हे सर्व सर्व तुम्ही अनुक्रमणिका बघून घ्या, नक्की तुम्ही पुस्तक घ्यायचं आहे. ओके, चला पहिला प्रश्न बघून घेऊयात आपण. एकदा लाईक करा पटकन. चला, नुकतेच दुबई स्पोर्ट्स काउन्सिलच्या दुबई स्पोर्ट्स काउन्सिलच्या स्पोर्ट्स अँबॅसेडरपदी खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आली? हा एक करंट अफेअरचा प्रश्न आहे आणि अशा प्रकारचे करंट अफेअर्स आपण रोज डेली करंट अफेअर्सच्या बॅचमध्ये आपण घेत असतो. ओके, चल, आणि याचा आन्सर काय असेल बा? याचा आन्सर आहे पर्याय क्रमांक एक, हरभजन सिंग व सानिया मिर्झा. ठीक आहे, हरभजन सिंग व सानिया मिर्झा लक्षात ठेवायचं आहे.
हरभजन सिंग व सानिया मिर्झा. आणि सानिया मिर्झा हे कोणता खेळ खेळत असतील? सर्वांना माहिती असतील, हे टेनिस खेळतात. सानिया मिर्झा टेनिस खेळतात आणि हरभजन सिंग हे क्रिकेट खेळतात. ठीक आहे, हे तुम्हाला माहिती असेल क्रिकेटवाले. हरभजन सिंग, सानिया मिर्झा यांचं एक पुस्तक पण आहे बघा, एक बुक आहे सानिया मिर्झा यांचं. पुस्तकाचं नाव काय असेल तर ते आहे Ace Against Odds. Ace Against Odds नावाचं पुस्तक कोणाचं असेल तर ते सानिया मिर्झा यांचंच आहे. लक्षात ठेवा, महत्वाचं आहे. तर आणि नुकतंच जे सोनू सूद आहेत ना, सोनू सूद, सोनू सूद हे थायलंड जो देश आहे या थायलंड देशाचे थायलंड देशाचे पर्यटनाचे ब्रँड अँबॅसेडर बनले. लक्षात ठेवा, पर्यटन ब्रँड अँबॅसेडर कोण बनले असतील? थायलंड देशाचे पर्यटनाचे ब्रँड अँबॅसेडर कोण बनले असतील? त्यांचं नाव सोनू सूद, सोनू सूद. आणि जे काही नीरज चोप्रा आहेत ना, नीरज चोप्रा हे स्वित्झर्लंड या देशाचे ब्रँड अँबॅसेडर बनले होते आपल्या पर्यटनाचे. ठीक आहे, हे सगळे पॉईंट लक्षात ठेवा, महत्वाचं आहे. आणि नुकतंच गरुडा एरोस्पेस आहे, गरुडा एरोस्पेस एरोस्पेस याचे नवीन ब्रँड अँबॅसेडर बनले तर महेंद्रसिंग धोनी. ठीक आहे, महेंद्रसिंग धोनी लक्षात ठेवा, महत्वाचं आहे. आणि आणखीन एक आहे श्रीराम फायनान्स. ठीक आहे, श्रीराम फायनान्स आहे, या श्रीराम फायनान्सचे नवीन ब्रँड अँबॅसेडर कोण बनले असतील तर त्या येतं राहुल द्रविड. राहुल द्रविड हे येतं क्रिकेटर जे श्रीराम फायनान्सचे ब्रँड अँबॅसेडर. हे सगळे ब्रँड अँबॅसेडर लक्षात ठेवा, महत्वाचं आहे. नेक्स्ट, फिंगरप्रिंट ब्युरो याचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? ठीक आहे, फिंगरप्रिंट ब्युरोचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी असेल तर हे पुण्यामध्ये आहे. पर्याय क्रमांक चार लक्षात ठेवायचं आहे, पुणे. फिंगरप्रिंट ब्युरो पुण्यामध्ये लक्षात ठेवा, महत्वाचं आहे. ठीक आहे, पुण्यामध्ये जे हे पोलीस, खास करून पोलीस भरतीलाच असे प्रकारचे प्रश्न विचारतात, बाकी शक्यतो विचारत नाहीत. ठीक आहे, फिंगरप्रिंट ब्युरो मुख्यालय पुणे. आणि मोटर ट्रान्सपोर्ट ट्रेनिंग सेंटर पण पुण्यामध्येच आहे. कुठलं? Motor transport motor transport training centre training centre याचं देखील मुख्यालय कुठं असेल? पुणे याच ठिकाणी आहे. लक्षात ठेवा, राजा केळकर वस्तू संग्रहालय पुण्यामध्येच आहे. राजा केळकर वस्तू संग्रहालय कुठं आहे? पुण्यामध्ये आहे. आणि महात्मा फुले महात्मा फुले म्युझियम किंवा संग्रहालय देखील कुठं आहे? पुणे याच ठिकाणी आहे. पुण्यामध्ये महत्त्वाच्या संस्था आहेत, लक्षात ठेवा, जे हिंदुस्थान अँटीबायोटिक्स पण आहे पिंपरी चिंचवडला. ठीक आहे ना, हिंदुस्थान अँटीबायोटिक्स हिंदुस्थान अँटीबायोटिक्स लक्षात ठेवा महत्त्वाचं आहे. आणि याचं पण मुख्यालय कुठं आहे? याच पुण्यामध्ये आहे. बरेच संस्था हे पुण्यामध्ये येतात, महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे, बांगलादेशमधील दहशतवादी संघटना कोणती आहे? ठीक आहे, बांगलादेशमधील ही दहशतवादी संघटना कोणती असेल तर त्याचं नाव आहे जमात उल मुजाहिदीन. जमात उल मुजाहिदीन पर्याय क्रमांक दोन, जमात उल मुजाहिदीन लक्षात ठेवा, बांगलादेशमधील दहशतवादी संघटना आहे. आणि आयसिस कुठं आहे? हे आहे इराकमधील. ठीक आहे, इराक, सिरिया, इराक म्हणा किंवा सिरिया म्हणा, ह्या देशामध्ये आहे कुठला आयसिस. बोको हराम महत्वाचं, हे दहशतवादी संघटना तुम्हाला माहितीच पाहिजे. बोको हराम हे कुठं आहे? हे तर नायजेरियामध्ये. बोको हराम येतं नायजेरियामध्ये बोको हराम. त्यानंतर अल कायदा कुठं आहे? अल कायदा आहे पाकिस्तान व अफगाणिस्तानमध्ये. पाकिस्तान आणि अफगाणिस्तान, ठीक आहे, अफगाणिस्तान मध्ये आहे अल कायदा. आणि सेपरेट आणखीन एक आहे जो पाकिस्तानमध्येच येतो, खास करून लष्कर ए तोयबा. ठीक आहे, लष्कर ए तोयबा नावाचं लष्कर ए तोयबा हे कुठं आहे? हे पाकिस्तानमध्ये आहे. सगळे पॉईंट महत्वाचे लक्षात ठेवा. पाकिस्तान आहे लष्कर ए तोयबा. आणि बांगलादेश जो दहशतवादी संघटना कुठं असेल तर तो आहे मुजाहिद्दीन, जमातुल मुजाहिद्दीन. बांगलादेश जो बनलेला होता, बांगलादेश हा नवीन देश बनलेला आहे पाकिस्तानपासूनच कट होऊन एकोणीसशे एकाहत्तर मध्ये, ज्यावेळेस भारताचे पंतप्रधान होते इंदिरा गांधी आणि त्यावेळेस बांगलादेशचे पहिले पंतप्रधान बनले होते, ज्यांना आपण बांगलादेशचे राष्ट्रपिता म्हणतो आपण त्यांना. बांगलादेशचे राष्ट्रपिता कोणाला म्हणतो आपण? शेख मुजीबुर रहमान. शेख मुजीबुर रहमान लक्षात ठेवा, शेख मुजीबुर रहमान बांगलादेश राष्ट्रपिता महत्वाचं आहे. नेक्स्ट, महिलांचा कौटुंबिक हिंसाचार संरक्षण कायदा हा कोणत्या वर्षीचा आहे? हा एक कायदा आहे महिलांचा कौटुंबिक हिंसाचार कायदा, हा दोन हजार पाचचा आहे. पर्याय क्रमांक दोन, दोन हजार पाचचा हा कायदा आहे. कायद्याविषयी बरेचसे प्रश्न पेपरला विचारतात, लक्षात ठेवा. आणि दोन तीन कायदे सांगतो, चला दोन तीन कायदे सांगतो. एक लक्षात ठेवा, मुंबई जुगार प्रतिबंधक कायदा कोणत्या वर्षीचा आहे? मुंबई जुगार प्रतिबंधक कायदा प्रतिबंधक कायदा हा कोणत्या वर्षीचा आहे? मुंबई जुगार प्रतिबंधक कायदा हा एकोणीसशे सत्याऐंशीचा लक्षात ठेवा. ठीक आहे, एकोणीसशे सत्याऐंशीचा आहे मुंबई जुगार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे सत्याऐंशी. त्यानंतर महाराष्ट्र रॅगिंग विरोधी अधिनियम कधीचा आहे? महाराष्ट्र रॅगिंग विरोधी अधिनियम, रॅगिंग विरोधी कायदा किंवा अधिनियम म्हणा तुम्ही, अधिनियम हा एकोणीसशे नव्याण्णवचा आहे. महाराष्ट्र रॅगिंग विरोधी अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर भारत रेल्वे अधिनियम कधीचा आहे? भारत रेल्वे अधिनियम कधीचा आहे? हे तुमच्यासाठी नवीन मिळत असेल आता आहे कंटेंट, तर ते आहे अठराशे नव्वदचं भारत रेल्वे अधिनियम अठराशे नव्वद. अच्छा, आणखी एक महत्त्वाचं सांगतो, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम कधीचा आहे? I am P बरं का आहे, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम, लोकसेवा हक्क अधिनियम हा नवीन आहे. नवीन म्हणजे इतकंही नवीन नाही, याला दहा वर्ष झालं तरी पण दोन हजार पंधराचा आहे. दोन हजार पंधरा महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम लक्षात ठेवा. आर टी I कधीचा आहे? राईट टू इन्फॉर्मेशन दोन हजार पाचचा आहे. आर टी ई कधीचा आहे? दोन हजार नऊचा आहे. ठीक आहे, आर टी ई आणि आर टी I मध्ये कन्फ्युजन व्हायचं नाही, लक्षात ठेवा. ध्वनी प्रदूषण अधिनियम कधीचा आहे? शेवट सांगतो, ध्वनी प्रदूषण ध्वनी प्रदूषण नियमन व नियंत्रण कायदा म्हणतो आपल्याला, नियमन नियंत्रण कायदा किंवा अधिनियम हा कधीचा आहे? हा येतो दोन हजारचा, दोन हजारचा. सगळे पॉईंट लक्षात ठेवा. महिलांचा कौटुंबिक हिंसाचार कायदा हा दोन हजार पाचचा आहे, महत्वाचं. नेक्स्ट पुढचा प्रश्न घ्या. पुढचा प्रश्न आहे गर्भलिंग विरोधी चाचणी कायदा कोणत्या वर्षी आहे? अजून एक कायदा आला बघा, गर्भलिंग विरोधी चाचणी कायदा हा कधीचा आहे? हा एकोणीसशे चौऱ्याण्णवचा आहे. पर्याय क्रमांक चार, एकोणीसशे चौऱ्याण्णव. लक्षात ठेवा, गर्भलिंग विरोधी गर्भलिंग विरोधी चाचणी कायदा एकोणीसशे चौऱ्याण्णवचा आहे, एकोणीसशे चौऱ्याण्णव. आणि जो काय पर्यावरण संरक्षण अधिनियम कधीचा आहे? ठीक आहे, पर्यावरण संरक्षण अधिनियम संरक्षण अधिनियम हा कधीचा आहे? हा एकोणीसशे शहाऐंशीचा, लक्षात ठेवा. पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी. एक हायवे मृत्युंजय दूत नावाची संकल्पना आहे, या संकल्पनेचे जनक कोण आहेत? हायवे मृत्युंजय दूत संकल्पनेचे जनक कोण असतील? तर ते भूषण कुमार उपाध्याय, पर्याय क्रमांक एक. लक्षात ठेवा, भूषण कुमार उपाध्याय हायवे संकल्पनेचे हायवे मृत्युंजय दूतच्या संकल्पनेचे जनक महत्वाचं आहे. चला एक दोन तीन मी तुम्हाला पोलीस भरतीला येणारे खास करून जे प्रश्न असतात ना ते सांगतो. चला, भारतातील पहिली तृतीयपंथी पोलीस उपनिरीक्षक कोण असतील? भारतातील म्हणतो मी, भारतातील फर्स्ट पहिली तृतीयपंथी, भारतातील पहिली तृतीयपंथी पोलीस उपनिरीक्षक कोण आहेत? म्हणजे पी एस I थोडक्यात. उपनिरीक्षक कोण असतील? त्यांचं नाव आहे प्रितिका यासिनी. प्रितिका यासिनी, लक्षात ठेवा, प्रितिका यासिनी महत्वाचं आहे. आणि जो एक क्वेश्चन विचारू जे खास करून ड्रायव्हर्स तयार करतात त्यांच्यासाठी आहे. शिकाऊ लायसन आहे, ते आपण लर्निंग लर्निंग लायसन म्हणतो आपण, ठीक आहे. शिकाऊ लायसन याची मर्यादा, याची कालमर्यादा किती असतं? शिकाऊ लायसन्स आहे, लायसन्स आहे, शिकाऊ लायसन्सची विधिग्राह्यता किती असतं, म्हणजे व्हॅलिडिटी किती असते थोडक्यात.
विधी ग्राह्यता किती असतं? तर त्याचं सहा महिने. पी you see सहा महिने किंवा एक वर्ष, असं हे सर्व तुम्ही लक्षात ठेवायचं आहे, महत्वाचं आहे. बाकी ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये कोणत्या ठिकाणी शहीद गॅलरी आहे कोण सांगेल का बघू. महाराष्ट्रामध्ये कोणत्या ठिकाणी शहीद गॅलरी आहे? शहीद गॅलरी कुठे आहे महाराष्ट्रामध्ये? पोलीस मुख्यालय आहे मुंबईला. ठीक आहे, मुंबईचं जे काही पोलीस मुख्यालय ना, पोलीस मुख्यालय, पोलीस हेडक्वार्टर या ठिकाणी आहे शहीद गॅलरी, लक्षात ठेवायचं आहे. राष्ट्रीय पोलीस राष्ट्रीय पोलीस स्मारक कोणत्या ठिकाणी आहे मग? राष्ट्रीय पोलीस स्मारक, राष्ट्रीय पोलीस स्मारक म्हणतो आपण त्याला. राष्ट्रीय पोलीस स्मारक हे कुठं आहे? हे नवी दिल्ली या ठिकाणी आहे, नवी दिल्ली या ठिकाणी आहे, लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न घ्या, महिलांसाठीचे महाराष्ट्रातील पहिला एस आर पी एफ गट कोणत्या ठिकाणी आहे? हे स्पेशल महिलांसाठीचा हा गट आहे, तो कोणत्या ठिकाणी येतं? एस आर पी एफ, ठीक आहे, स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्स म्हणतो आपण, सर्वांना माहिती असेल एस आर पी एफ. आणि यासाठीचं जे काही खास महिलांसाठीच आहे नागपूरला, कुठं? नागपूरला कुठं? काटोल या ठिकाणी. नागपूरला काटोल या ठिकाणी कधी सुरू झालं होतं हे? दोन हजार वीस मध्ये, लक्षात ठेवा. ठीक आहे, एस आर पी एफचं आहे महत्वाचं, महिलांसाठीचं special S R P F तुकडी काटोल नागपूरमध्ये आहे. नेक्स्ट, होमगार्डच्या प्रमुखांना काय म्हटलं जातं? होमगार्ड सर्वांना माहिती असतील आणि या होमगार्डचे जे काही प्रमुख असतात ना, ह्यांना कोणत्या नावाने, म्हणजे त्यांचं पदाचं नाव काय असेल, होमगार्डच्या प्रमुखांना काय म्हणतात? ते म्हणतात महासमादेशक, पर्याय क्रमांक चार, महासमादेशक, लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक चार. आणि होमगार्डची स्थापना कधी करण्यात आली होती? होमगार्ड ना होमगार्ड होमगार्ड बरोबर बरेच जण असतील जे सध्या लाईव्ह असतील. होमगार्डची स्थापना कधी झालेली होती? एकोणीसशे सेहेचाळीसची स्थापना आहे, बरोबर का? एकोणीसशे सेहेचाळीस होमगार्डची स्थापना आहे, लक्षात ठेवायचं आहे. आणि चला मुंबईमध्ये आणखी संस्था सांगतो मी. मुंबईमध्ये महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी कोणत्या ठिकाणी आहे विचारलं तर मुंबई. महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी हे कुठं आहे? हे येतं पुण्याला, पुण्याला येतं, पुण्याला. महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी पुणेला येतं. महत्वाचं एक क्वेश्चन विचारू, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सर्वांनी सांगायचं आहे आणि थोडंसं I am P question आहे. बघा, सव्वीस अकराचा हल्ला झाला होता मुंबईमध्ये, सर्वांना माहिती असते, ताज हॉटेल आणि ओबेरॉय हॉटेल या ठिकाणी मुंबईत दोघा दहशतवादी हल्ला झाला होता. दहशतवादी हल्ला, या हल्ल्याची चौकशी करण्यासाठी कोणती समिती नेमण्यात आली होती? सांगा बरं कमेंट बॉक्समध्ये आन्सर. चौकशी करण्यासाठी जी काही नेमण्यात आलेली समिती आहे, या समितीचे अध्यक्ष कोण होते? म्हणजे कोणाच्या अध्यक्षतेखाली सव्वीस अकराच्या हल्ल्याची चौकशी करण्यासाठी समिती नेमण्यात आली होती? सव्वीस अकरा सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठचा बरं का, हा दोन हजार आठचा हल्ला आहे. सव्वीस अकरा म्हणजे सव्वीस नोव्हेंबर असा त्याचा अर्थ होतो. कोण होते अध्यक्ष? राम प्रधान समिती. व्हेरी गुड, राम प्रधान समिती.
लक्षात ठेवा, हे महत्त्वाचं आहे. एक question super I M P आहे. बाकी ठीक आहे, एक पुस्तक आहे, पुढे सांगतो ते. चला पुढचा प्रश्न बघा. दलम हे काय आहे बा? दलम दलम हे नक्षलवादांचं एक छोटे गट आहे. ठीक आहे, नक्षलवाद सगळ्यांना माहिती असतील, नक्षलवादाचं एक छोटंसं गट आहे, दलम म्हणतो आपण त्याला. आणि हे नक्षलवाद कोणी सुरू केलं असेल? हे एक व्यक्ती होते, दोन व्यक्ती होते, चारू मुजुमदार चारू मुजुमदार आणि कानू सन्याल. कानू सन्याल यांनी हे जो काही नक्षल नक्षलवाद आहे तो सुरू केलेलं होतं. आणि नक्षलवादांचा खात्मा करण्यासाठी, ठीक आहे, यांचा खात्मा किंवा नाश करण्यासाठी जे काही संघटना आहे तर त्या ग्रे हाऊंड्स. कुठे ग्रे हाऊंड्स आहे? हे आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये, आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये येतं. आणि महाराष्ट्रामध्ये कुठं आहे? गडचिरोलीमध्ये. ठीक आहे, नक्षलग्रस्त जिल्हा कुठला असेल महाराष्ट्रामध्ये? गडचिरोली आहे. आणि सी सिक्स्टी, कमांडो सिक्स्टी आणि कोबरा बटालियन हे दोन संघटना काम करतात या नक्षलवादाला मारण्यासाठी, लक्षात ठेवा, दलम. त्यानंतर महाराष्ट्र कारागृह विभागाचे घोषवाक्य काय आहे? महाराष्ट्र कारागृह विभाग याचं घोषवाक्य काय असेल? तर ते सुधारणा व पुनर्वसन करणे. सुधारणा करणे आणि त्यांचं परत रिनोव्हेशन किंवा त्यांचं परत पुनर्वसन करण्याचं काम हे महाराष्ट्र कारागृह विभाग करत असतं. आणि सर्वांना माहिती असेल महाराष्ट्र कारागृह विभाग याचं मुख्यालय कुठे मग आता? या महाराष्ट्र कारागृह विभागाचं जे काही हेडक्वार्टर आहे हे कोणत्या ठिकाणी येतं? पुण्याला आहे. लक्षात ठेवा, महाराष्ट्र कारागृह विभागाचं मुख्यालय कुठे आहे? पुणे या ठिकाणी आहे. आणि महाराष्ट्रात दहशतवादी विरोधी पथकाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेले होतं? महाराष्ट्रामध्ये दहशतवादी विरोधी पथक विरोधी जे पथक आहे याची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली होती? तर ते आहे दोन हजार चार मध्ये. कुठं? मुंबईला मुख्यालयाचं, मुंबईला मुख्यालय, लक्षात ठेवा, दोन हजार चार I am P आहे. बाकी ठीक आहे, कळालं एवढा हा प्रश्न. हा अच्छा, जीवनपर्यंत कर्तव्य हे कशाचं आहे? हे बी एस एफचं घोषवाक्य आहे, मोटो आहे थोडक्यात. जीवनपर्यंत कर्तव्य बी एस एफ आहे. यतो धर्मस्ततो हे जय हा हे आहे सर्वोच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयाचं आहे यतो धर्मस्तो जय. हे सगळे पॉईंट लक्षात ठेवा, महत्वाचा आहे. महाराष्ट्र कारागृह विभाग. नेक्स्ट, द्विभाषिक I am P question, द्विभाषिक मुंबई राज्याचे पहिले पोलीस प्रमुख कोण होते? क्वेश्चन थोडंसं तुम्ही समजून घेतला तरच बरोबर का, नाहीतर मग अवघड. मग द्विभाषिक मुंबई राज्य कधी बनलं हा पहिला पॉईंट लक्षात ठेवा. कधी बनलं होतं हे? एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन मध्ये, हे करेक्ट आहे. ठीक आहे, एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन ला द्विभाषिक मुंबई राज्य बनलं. मग पूर्वी काय होतं बाबा? मुंबई प्रांत होतं, बॉम्बे प्रांत किंवा मुंबई प्रांत. कधी? एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये, ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस. मग मुंबई प्रांताचे पहिले पोलीस प्रमुख कोण होते?
बरोबर ना. मुंबई प्रांताचे म्हणतो मी, मुंबई प्रांताचे पहिले पोलीस प्रमुख कोण असतील तर त्यांचं नाव आहे नारायणराव कामटे. मुंबई राज्य म्हणा तुम्ही, प्रांत किंवा राज्य, मुंबई राज्य. हे कोण होते? हे होते नारायणराव कामटे. नारायणराव कामटे एकोणीसशे सत्तेचाळीसला, समजलं. आणि त्यानंतर मग एकोणीसशे छप्पन मध्ये कोण बनले असतील? मानसिंग चुडासमा, पर्याय क्रमांक एक, मानसिंग चुडासमा हे बनले. आणि खुसरू जहांगीर नानावटी जे आहेत ना, खुसरू जहांगीर <clears throat> Nanavati हे बनले एकोणीसशे साठ मध्ये. म्हणजे स्वतंत्र मुंबई, स्वतंत्र महाराष्ट्र राज्याचे पहिले पोलीस प्रमुख जर विचारलं तर ते खुसरू जहांगीर नानावटी, I am P लक्षात ठेवायचं आहे. आणि एकोणीसशे ब्याण्णव एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये ज्यावेळेस पोलीस पोलीस महासंचालक हे पद बनलं, पोलीस महासंचालक हे पद बनलं तर ते पहिले होते कृष्णकांत मेढेकर. रिपीट करतो, मुंबई प्रांताचे एकोणीसशे मुंबई राज्याचे एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये नारायणराव कामटे, एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला मानसिंग चुडासमा, एकोणीसशे साठ मध्ये खुसरू जहांगीर नानावटी आणि एकोणीसशे ब्याऐंशी पासून कृष्णकांत मेढेकर जे महासंचालक ह्या नावाने आहेत ते. मग सध्या कोण असतील? मग संजय वर्मा. संजय वर्मा हे म्हणले तर नवीन सध्याचे प्रमुख. सध्या कोण असतील तर संजय वर्मा, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि वसंत सराफ यांचे एक पुस्तक आहे, वसंत सराफ यांचं पोलीस एक नेतृत्वाची कला, ते यांचं पुस्तक लक्षात ठेवा, पोलीस पोलीस नेतृत्वाची कला नावाचे एक पुस्तक आहे. हे पुस्तक कोणाचं असेल तर ते वसंत सराफ यांचंच आहे. वसंत सराफ जे महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक राहिले व्यक्ती आहेत. नेक्स्ट, भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्याला फाल्कन कॅपिटल ऑफ इंडिया असं म्हटलं जातं? I am P question, हा क्वेश्चन तुमचा नवीन असेल बघा आता, ठीक आहे. कोणत्या राज्याला म्हणतो आपण falcon capital of India? Falcon म्हणजे काय? फाल्कन जे पक्षी आहेत ॲक्च्युली, ठीक आहे, फाल्कन पक्षी आहेत ना, फाल्कन पक्षी हे हजारोंच्या संख्येने कुठे येतात? या नागालँडमध्ये येतात, ठीक आहे. हजारोंच्या संख्येने येतात त्या ठिकाणी आणि वास्तव्य करतात, परत निघून जातात, ठीक आहे ना. पक्षी लक्षात ठेवा. आणि हे नागालँड राज्याला म्हणतो आपण काय, फाल्कन कॅपिटल ऑफ इंडिया किंवा फाल्कन कॅपिटल ऑफ वर्ल्ड म्हटलं तरी चालतो, ठीक आहे ना. नागालँड, ज्या नागालँडची राजधानी काय असेल? कोहिमा आहे. कोहिमा ही नागालँडची राजधानी आहे. मिझोरामची राजधानी ऐजवाल आहे. मिझोरामची राजधानी काय असेल? ऐजवाल आहे. महाराष्ट्र सर्वांना माहिती असेल. आणि बिहारमध्ये कुठलं असेल? बिहारची राजधानी पटना आहे. आणि बिहारमध्ये एकच नॅशनल पार्क आहे, तो म्हणजे बिहारमध्ये वाल्मिकी, वाल्मिकी राष्ट्रीय उद्यान हे बिहारमध्ये येतो. I am P सर्व सर्वच्या सर्व पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. आणि फाल्कन कॅपिटल ऑफ इंडिया मात्र बिहारला म्हटलं, नागालँडला म्हटलं जातं. ओके. आणि जे मणिपूर आहे, मणिपूर, या मणिपूरला काय म्हणतात? ह्याला म्हणतो आपण भारताचा दागिना, ज्वेल ऑफ इंडिया. ठीक आहे, भारताचा दागिना म्हणून देखील, भारताचा दागिना कशाला म्हणतात?
भारताचा दागिना म्हणतो आपण कशाला? ज्वेल ऑफ इंडिया मणिपूरला. I am P. सगळे पॉईंट महत्त्वाचे लक्षात ठेवत चालायचं आहे. चला तुमच्यासाठी क्वेश्चन विचारतो I am P, याचा आन्सर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. नुकत्याच भारतातील छप्पन्नावे व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आलेले गुरु घासीदास राष्ट्रीय उद्यान व तमोर पिंगला वन्यजीव अभयारण्य हे खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहेत? कमेंट बॉक्समध्ये पटकन सांगायचं आहे. हे भारतामध्ये छप्पन्नावे व्याघ्र प्रकल्प आहेत. डिटेलमध्ये मी याचं विश्लेषण जो आहे ना, आपलं डेली जो आपला करंट अफेअर्सची बॅच आहे ना, ह्या डेली करंट अफेअर्सची काही बॅच आहे या बॅचमध्ये मी केलेलं आहे. त्यामुळं एकोणपन्नास रुपयाची ही बॅच आहे. तुम्ही जर कोणी घेतला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, ते तुम्ही घ्यायचं आहे. आणि काल जे क्वेश्चन तुम्हाला विचारलं होतं त्याचा आन्सर चेक करा. जगातील सर्वाधिक लांबीचे उगमस्थान कोणत्या नदीचे आहे हे तुम्हाला कश-, काल क्वेश्चन मी विचारलं होतं आणि बऱ्याच जणांनी आन्सर करेक्ट दिले आहेत आणि बऱ्याच जणांनी आन्सर चुकीचं पण दिलेले आहेत. तर याचा आन्सर आहे ओब नदी. ओब नदी महत्वाचं आहे. बाकी ठीक आहे, जगातील सर्वात लांब नदी कुठली असेल? नाईल नदी आहे. त्या सर्वात मोठी नदी कुठली असेल तर त्या ॲमेझॉन नदी. आणि सर्वात मोठी उपनदी कुठली असेल जगामधील तर ते, अ, मेडिरा नदी. मेडिरा नदी ही जगातील सर्वाधिक लांबीची उपनदी आहे. कमेंट बॉक्समध्ये आन्सर सांगा चला पटकन पाठीमागच्या प्रश्नाचं. चला, अ, थांबूयात आपण. आणि ह्या जबरदस्त अनुभव स्टडीच्या टीमसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजले पाहिजेत. आणि जे या वर्षीचे दोन हजार चोवीसचे जे विजेत, अ, विजेते आहेत, विजेते म्हणूयात आपण त्यांना, जे जे वेगवेगळ्या ठिकाणी जे लागलेले आहेत आणि दोन हजार तेवीस चोवीसच्या बॅचचे हे हिरो आहेत थोडक्यात. ठीक आहे ना. अनुभव स्टडी अजून मुंबई बाकी आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे ना, मुंबई अजून बाकी आहे, मुंबई आणि पुणे, अ, बाकी आहे. बघू त्याचा पण रिझल्ट भरपूर येईल अजून पण. आणि आतापर्यंत भरपूर मुलांनी जो अनुभव स्टडीचा लेक्चरचा ऑफलाईन असो किंवा ऑनलाईन असो याचा फायदा घेतलाय. आणि हे सर्व सर्व विद्यार्थी हे ऑफलाईन आहेत, लक्षात ठेवा. ऑनलाईनचं तर भरपूर म्हणजे भरपूर रिझल्ट आहे. हां, म्हणून कंटिन्यू तुम्ही लेक्चर करत चालायचं आहे. आणि जर कोणी बॅच घेतली नसेल तर बॅच घ्या. आणि या मॅरेथॉन सेशनला मात्र बिलकुल विसरायचं नाही, जो तुमच्यासाठी खास घेऊन आलेलो आहे. ब-, पोलीस भरती दोन हजार चोवीससाठी नॉनस्टॉप मॅरेथॉन राहिली. जी केचे विश्लेषण खूप खतरनाक आपण करणार आहोत त्या दिवशी सकाळी दहा वाजता, कधी चोवीस नोव्हेंबरला येत्या रविवारी. त्यामुळे रविवारी असेल, सुट्टी असेल, तुम्हाला सुट्टी नाही, मॅरेथॉन मी घेणार आहे. आणि याची जी काही लिंक आहे कमेंट बॉक्समध्ये दिलेला आहे किंवा चॅट बॉक्समध्ये मी पिन करून दिलेला आहे. नक्कीच तुम्ही हे मॅरेथॉनला उपस्थित राहायचं आहे. एकदा नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, अं, तुम्हाला पाहता येईल. आणि जो काही आपलं पाचशे रुपयाचं जो पुस्तक आहे स्पर्धा परीक्षा राजगुरू नावाचं पुस्तक, हे जर पुस्तक कोणी घेतलं नसेल तर जरूर घ्या आणि डेमो बघा. डेमो आवडला तर पुस्तक घ्या, नसेल तर नका घेऊ. आणि खूप मोठं पुस्तक आहे. अं, तुम्हाला सर्व सर्व याच्या बाहेर तुम्हाला कोणतंही महाराष्ट्रातील पुस्तक वाचायचं नाही जी केसाठी. ठीक आहे, रिपीट करतो मी, महाराष्ट्रातील जी केसाठी नंबर वन पुस्तक सध्या तरी हेच आहे. बाकी जे मुलं घेतलेले आहेत ना त्यांना विचारा. ठीक आहे, मग तुम्हाला बाकी पेपर झाल्यानंतर तुम्ही घ्या चालच. चलो, आणि डेली करंट अफेअर्सची बॅच आहे आपली एकोणपन्नास रुपयाची बॅच, याची पण लिंक आहे, अं, नक्कीच घ्या. जी के जी एस तुमचं सु-, खूप चांगलं सुधारतं आणि याच्यामध्ये तुम्हाला पी डी एफ वगैरे सगळं मी अवेलेबल करून देत असतो. डेली आपलं तीस मिनिटाचा हा लेक्चर राहणार आहे या ठिकाणी डेली करंट अफेअर्सची बॅचमध्ये. थांबूयात आपण, एकदा लाईक करा बरं, चला पटकन व्हिडिओला.
व्हिडिओला लाईक करा. जे विद्यार्थी नवीन असतील, ज्यांनी या चॅनेलला एकदा सबस्क्राईब केलं नसेल ते सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या मित्रापर्यंत शेअर करायला विसरायचं नाही. थांबत आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा Anubhav study. Thank you. Jai Hind.